मराठवाड्यामध्ये भीषण दुष्काळ पडलेला असताना पाणी टंचाईवर मात करत आपल्या शेताची व शेतातील पाण्याची रक्षा करण्याकरता सिल्लोड तालुक्यातील एका शेतकऱ्याने शेतात CCTV camera बसवत अनोखी शकल लढवली आहे. शेतात काबाड कष्ट करून धान्य पिकवले जाते. काबाड कष्ट करूनही कधी दुष्काळ, कधी गुराढोरांचा त्रास, कधी चोरीचे संकट या सर्वांना शेतकऱ्याला सामोरे जावे लागते. शेतातील धान्य, फळबागेतील फळे चोरीला जाण्याची किंवा आग लावून शेती नष्ट करण्याचे प्रकार, विहिरीतील पाणी चोरी करण्याचे प्रकार घडत असतात. या सर्वांपासून आपल्या शेताचे व शेतीतील पाण्याचे रक्षण करण्याकरिता सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतात CCTV camera बसवून या सर्व संकटावर मात करण्याचा खर्चिक पण अतिशय योग्य मार्ग निवडला आहे.
कल्पना अशी की यावर्षी खूप पाणी टंचाई आहे. पाऊस कमी झाल्यामुळं यावर्षी अत्यंत भीषण दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं आम्हाला यावर्षी CCTV बसावा लागला, कारण की आपलं सर्व नियोजन आपण घरबसल्यासुद्धा आपल्या शेतातलं नियोजन बघता येतं.
पाणी चोरीला जा
पाणी चोरी आतापर्यंत गेलं नाही, पण ते सांगता येत नाही. रात्री बेरात्री कोणी घेऊन जाऊ शकतं. आणि दुसरीकडे कॅमेराचं वैशिष्ट्य असं आहे की ते एक सेक्युरिटी म्हणून आपलं काम करतो.
मिरचीचं कसं फायदा या कॅमेरा बसवण्याचा? मिरची पण चोरीला जाण्याची शक्यता आहे का किंवा जंगली प्राण्यांपासून काय?
मिरचीचं सांगायचं झालं तर मिरचीचं जंगली प्राण्यापासून संरक्षण होतं. आपण घरी पण असलो तरी आपल्या तिथून बघता येतं कॅमेराद्वारे, मोबाईलला कनेक्ट आहे तो, त्याच्यामुळे त्याचा फायदाच होतो.